नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे शहरातील शंभर फुटी रोड परिसरात काही दिवसांपूर्वी झालेल्या गोळीबार प्रकरणातील दोघा आरोपींना अटक करून चाळीसगाव रोड पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या आरोपींनी केलेल्या दहशतीला प्रत्युत्तर देत आणि नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करण्याच्या उद्देशाने पोलिसांनी या दोघांची धिंड काढली. विशेष म्हणजे या प्रकरणात पोलिसांनी गोळीबार झालेल्या ठिकाणीच आरोपींचे स्पॉट व्हेरिफिकेशन करत गुन्ह्याचा पुनर्दृश्य अभ्यास केला. या धिंडीत चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या देखरेखीखाली ही कारवाई करण्यात आली. धिंड काढण्यात आलेल्या वेळी परिसरात मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी झाली होती. या प्रकरणात आरोपींनी परिसरात भीतीचे वातावरण निर्माण केले होते. त्यामुळेच पोलिसांनी सार्वजनिकरित्या घटनास्थळी स्पॉट व्हेरिफिकेशन करून नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या या कारवाईचे नागरिकांकडून कौतुक करण्यात येत आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.